नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय शासन निर्णय झालेला आहे. राज्य शासकीय कर्मचारी समूह वैयक्तिक अपघात विमा योजना शासकीय निमशासकीय आस्थापनेवरील अधिकारी कर्मचाऱ्यांना लागू करण्याबाबत. राज्य शासकीय कर्मचाऱ्याकरता शासनाने वरील संदर्भातील क्रमांक एकच्या शासन निर्णय चार फेब्रुवारी दोन हजार सोळा अन्वये राज्य शासकीय कर्मचारी समूह वैयक्तिक अपघात विमा योजना दिनांक एक एप्रिल दोन हजार सोळापासून लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. उपरोक्त संदर्भ क्रमांक तीन व चारच्या शासन निर्णयान्वये सदर योजना महाराष्ट्र संवर्गातील भारतीय प्रशासकीय सेवेतील व भारतीय वनसेवेतील अधिकाऱ्यांना लागू करण्यात आली आहे. संदर्भ क्रमांक सहाच्या शासन निर्णयान्वये सदर योजना निमशासकीय आस्थापनेतील अधिकारी कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आली आहे. सदर अपघात विमा योजनेचा आढावा घेतल्यानंतर ही योजना शासकीय कर्मचाऱ्याकरता लाभदायी असल्याचे दिसून आल्याचं संदर्भ क्रमांक पाचमधील शासन निर्णयान्वये यापुढे सुरू ठेवण्यात आलेली आहे. सदर अपघात योजनेअंतर्गत लाभार्थींना विना दावे प्रदान करताना येणाऱ्या तांत्रिक व न्यायिक अडचणी उद्भवू नये यासाठी संदर्भ क्रमांक सहाच्या शासन निर्णयासोबत जोडपत्र पाचमध्ये काही अटी व शर्तीचा समावेश करण्याच्या बाब बाबत शासनाचे विचाराधीन होते. त्या अनुषंगाने शासन पुढील प्रमाणे निर्णय घेत आहे. सर्व राज्य शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्याकरता वरील संदर्भ क्रमांक एक व सहामधील शासन निर्णयान्वये राज्य शासकीय कर्मचारी समूह वैयक्तिक अपघात विमा योजना लागू करण्यात आली आहे. सदर योजनेअंतर्गत विमा विमा दावा दाखल करताना शासन निर्णय अकरा आठ दोन हजार सतरा रोजीच्या शासन निर्णयासोबतचं जोडपत्र पाचमध्ये विहित करण्यात आले कागदपत्र सादर करणं आवश्यक आहे. तथापि सदर विमा दावे अदा करताना येणाऱ्या तांत्रिक अडचणी लक्षात घेऊन सदर जोडपत्रामध्ये नमूद कागदपत्रासोबत खाली नमूद करण्यात आलेल्या अटी व शर्तीचा समावेश करण्यात येत आहे. जर एखाद्या सदस्याने नामनिर्देशन पत्र दिले नसेल किंवा त्याने दिलेले नामनिर्देशन पत्र संपूर्णतः किंवा अंशतः अग्राह्य असेल तर वारस प्रमाणपत्र, उत्तराधिकार प्रमाणपत्र दाखल करण्यात यावं. तसेच वारस प्रमाणपत्रामध्ये नमूद वारसदारापैकी विमा दावा रक्कम उचित व्यक्तीस किंवा विभागून देण्याकरता कार्यकारी दंडाधिकारी यांच्या समोर निर्गमित करण्यात आलेले संमतीपत्रक पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर वारसदार अज्ञात असल्यास बचतपत्र रुपये पाचशेच्या स्टॅम्प पेपरवर दाखल करण्यात यावं. जोडपत्र पाचमध्ये नमूद असलेले कागदपत्र कार्यालयाने साक्षांकित केलेले असणं आवश्यक आहे. अपघात विमा दाव्याची रक्कम योजनेत सदस्य नामनिर्देशित व्यक्तीस प्रदान करण्यात करण्यासाठी त्यांच्या रद्द केलेल्या मूळ धनादेशावर लाभार्थीचं नाव असणं आवश्यक आहे. एस डी एम वर्डिक्ट व अंतिम तपासणी अहवाल चार्जशीटवरती दाखल केले नसल्यास, आकस्मिक मृत्यूची खबर दाखल केली असल्यास उपविभागीय दंडाधिकारी यांचे आदेश सादर करण्यात यावा. विमा अधिनियम एकोणीसशे अडुसष्टच्या कलम चौसष्ट बीच्या नियमाचे अगदी काटेकोरपणे पालन आवश्यक आहे व तसेच विमा वर्गणी कपात केली नसल्यास कुठल्याही प्रकारची विमा दावा ग्राह्य धरला जाणार नाही. वर्गणी कपातीबाबत सर्वस्वी जबाबदारी संबंधित कार्यालय प्रमुखाची राहील. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल, व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.